आता इथं मी ना मस्त असं आहे ना मुगाचे धिरडे म्हणू शकता तुम्ही, डायटिंगसाठी खरंच खूप चांगले आहेत. शॉपिंग पण दाखवली खरं मी तुम्हाला, ती काय शॉपिंग केली आहे ती दाखवते मी तुम्हाला. आणि त्या दिवशी ना मी ना एच एन एममध्ये गेली होती, तर ती पण शॉपिंग दाखवायची राहिली, कारण की मी नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर रुचिका आणि मी आज आलो आहे शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे कसं आहे, तिच्या आहे ना फ्रेंडचा बड्डे, तो तिला आहे ना थोडीफार शॉपिंग करायची होती, म्हणजे ड्रेस किंवा टॉप असं काही घ्यायचं होतं तिला. आणि त्याचनंतर मला आहे ना डेली यूजसाठी ना चप्पल बघायची होती, तर मग मी पण आली तिच्याबरोबर. आणि दुसरं पण काही जर भेटलं मला तर ते पण घेणार आहे, जास्त काही नाही, असं थोडंफारच म्हणजे. आणि ती मग बघत होती आणि मी पण आहे ना सगळीकडं मस्त अशी फिरली, काय काय नवीन आले ते बघितलं. झुडिओमध्ये आली होती म्हणजे मी, ते तुम्ही बघितलंच म्हणजे. तर चप्पलचे प्रकार बघू शकता तुम्ही, कारण की आता कसं पावसाळा चालू होणार आहे, तर ते पण आहे ना आलेले होते म्हणजे वेगवेगळे प्रकार, पण मला एवढे काही आवडले नाही. सो मग मी कोणती तरी एक घेतली आहे याच्यामधली, तर ती तुम्हाला दाखवते मी घरी गेल्यानंतर. आणि त्याचबरोबर रुचिकाला पण आहे ना एक दोन टॉप आवडले, मग तिने पण आहे ना तिच्या फ्रेंड्ससाठी घेतले. तर बघू शकता आमच्या दोघींची इथं शॉपिंग झाली आहे कंप्लीट. आणि मी पण आहे ना दोन गोष्टी घेतल्या, कोणत्या घेतल्या ते तुम्हाला दाखवतेच मी घरी जाऊन. तर चला, तर मग अशीच आली मी रुचिका आणि मी. तर आता ती जाणार आहे तिच्या फ्रेंडच्या बड्डेला. तर आता इथं मी ना मस्त असं आहे ना मुगाचे धिरडे म्हणू शकता तुम्ही, डायटिंगसाठी खरंच खूप चांगले आहेत. आणि मी ना डाळीचे बनवलेत, म्हणजे आपली जी डाळ असते आपण भाजी बनवतो ना, त्या डाळीपासून मी बनवले. आणि त्याच्यामध्ये म्हणजे युनिक म्हणजे असं आहे ना, तुम्हाला दाखवते मी कसं बनवले ते. बघा, हे बॅटर बनवलं आहे मी डाळीचं. आणि त्याचनंतर हे सॅलेड आहे. तर आता हे सॅलेड आहे ना, याच्यामध्ये काकडी, गाजर, कांदा, जर तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही शिमला मिरची पण टाकू शकतात. आणि याच्यात मस्त असं चाट मसाला आणि थोडंसं लाल मिरची आणि मीठ असं टाकलं आहे मी. आणि हे बघा असं मस्तपैकी ना मी ना ते धिरडं बनवलं. आणि त्याच्यामध्ये मी असं हे जे बनवलं होतं ना मी सॅलेड, ते टाकलं आहे. आणि छान असं आहे ना आपण आहे ना डायरेक्ट आहे ना रोल करून खाऊ शकतो आहे. तर आज आहे ना मी ना ही रेसिपीचा व्हिडिओ बनवला ॲक्च्युली, पण मी नेहमी ना मी असंच खात असते. तर हे बघा कसं थोडंसं युनिक असं पण खायला आहे ना कधी कधी कंटाळा येतो, किंवा तुम्ही हे धिरडं आहे ना भाजीबरोबर पण खाऊ शकतात. आणि मी मुलांना आहे ना डब्याला पण देते, त्यांना पण आहे ना खरंच खूप आवडतं. मग नेहमीच असं मी करत असते. आणि म्हटलं चला रे मी जे बनवतीये म्हटलं छान पण असतं ते, पौष्टिक पण आहे, म्हटलं रेसिपी पण आहे ना म्हटलं शूट करावी. आणि तर तुम्हाला पण ती उपयोगाला येईल अशी आहे रेसिपी. तर चला आता आहे ना एक तर खाल्लंय म्हणजे मी, तर आता बाकीचं पण आहे ना मी करते रुचिकाला दोन, ती थोडंसं खाऊन जाणार आहे. आणि बघूया मग स्वयंपाक तिथे झालाय. मी स्वयंपाकात काय केलंय, मी ना सकाळीच आहे ना स्वयंपाक केलेला होता मी. चला तुम्हाला दाखवते मी स्वयंपाकात काय केलंय ते. आज आहे ना मस्त अशी डाळ बनवली आहे, मिक्स डाळ आहे आणि सगळ्या डाळी ना मिक्स करून अशी ही मस्त अशी डाळ बनवली आहे मी. आणि थोडीशी पातळच बनवली म्हणजे मी. आणि इकडे भात आहे आणि पोळ्या पण झाल्यात माझ्या, मध्येच बनवते म्हणजे झटपट होते. तर चला आता आहे ना अजून दोन बनवते मी. मी ते एक ऑलरेडी खाल्लं आहे आणि मग हे दोघं जर आले किंवा यांना पण जर पाहिजे असलं तर देईल, कारण की मी ना जास्त करून आहे ना संध्याकाळच्या नाश्त्यालाच हे देते. म्हणजे मग काय होतं संध्याकाळी दुसरं असं काही खाल्लं नाही जात मुलांचं, हे दिलं ना की मस्त असं पौष्टिक होऊन जातं. तर आता यांना नाही देणार, हे मी माझ्या जेवणाचं हे दुपारच्या, त्याच्यामुळे मग मी हे खाणार आहे. आणि रुचिका म्हटली मी एक खाऊन जाणार आहे, सो मग तिच्यासाठी एक देणार आहे मी, कारण ती ती अशी पण ऑलरेडी तिकडे जाऊन खाणारच आहे, त्याच्यामुळे मग तिला एक देणार मी. आणि मग अजून मी म्हणजे दोन बनवणार आहे आता मी. चला तो कसं करते ते दाखवते मी एकदा. तवा तर तापलेलाच आहे ऑलरेडी, थोडंसं तेल घालते आणि हे जे बॅटर आहे ना ते मस्त आपलं ना ढोशासारखं होतं ते पातळ. जर कोणाला ना कडक जर करायचं असलं ना, म्हणजे कडक आवडत असलं ना तर कडक पण करू शकताय तुम्ही. सो आता हे टाकलं आणि ना थोडंसं तेल सोडणार आहे मी, अगदीच थोडंसं म्हणजे, आणि होऊन देणार आता ना ते लगेच सुटतं म्हणजे तेल टाकलं की. चला आता हे जे आहे ना गार झालं ना की एवढं नाही छान लागत, कारण की त्यात कसं मी ते सगळ्या भाज्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये ते नरम पडेल. तर मी आता आहे ना हे खाऊन घेते. असं खाल्लं ना की पोट पण भरतं, मस्त लागतं खरंच ना. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर सॉस वगैरे जर आवडत असेल सॉस पण टाकून खाऊ शकता, आवडतं, खूप छान लागतं. तर हे बघा असं मी बनवते, कसं सॅलड पण खाल्ल्या जातं. आणि मग आपल्याला रोल करायचा.
काय यांना घेऊन आली मी ट्युशनवरून आता आणि एक गोष्ट घेतली आहे त्यांच्यासाठी. कोणती ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते मी. तर ह्या दोघांसाठी ना मी आणलेली आहे पेप्सी. कोणाकोणाला माहिती नक्की सांगा. प्रत्येकजण लहानपणी खाल्लेलीच असणार आहे. या दोघांनी ना ॲक्च्युली खाल्ली नव्हती, त्यांना आहे ना त्यांच्या फ्रेंडने वगैरे कोणाला तरी कोणीतरी सांगितलं त्यांना आणि तिथे एका दुकानात भेटते. तर त्यांचं आहे ना खूप दिवस झालं चालू होतं. बेटा ते फ्रीजमध्ये ठेव पेप्सी, गार होईल. तर खूप दिवस झालं चालू होतं, पण मीच थोडंसं नाही करत होती की नको उद्या घेऊ उद्या नको घेऊ असं चालू होतं. पण आज आहे ना इतके महाग लागले होते, त्याच्यामुळे मग आहे ना त्यांना वाटलं आज घेऊन देते. मग ते पाच घेतल्या आहेत मी, पण त्या जास्त अशा फ्रीज नाही आहे अजून, तर त्या आता ठेवते मी. तर लहानपणी ना मी खरं सांगते खूप खाल्लेले आहेत पेप्सी.
मी पहिले पण एक खाल्लं होतं कोला फ्लेवर.
खाल्लेलं आहे का? अच्छा, मला वाटलं तू खाल्लं नाही. कुठं खाल्लं आहे आणि?
सार
हां
सारचे
हो का? को- कोणी घेऊन दिलं तू आणि?
बाबाने.
हो का? अच्छा, म्हणजे खाल्लं यांनी. मला वाटलं खाल्लंच नाही आहे तू, म्हणजे तुला टेस्ट माहिती आहे.
कोका कोला सारखं.
हां नाही, पण हे ऑरेंज आहे असं. ठीक आहे, थोडा हातपाय धुवा आणि नाश्ता करा आता. हे करून देऊ तुम्हाला धिरडं ते म्हणजे मुगाचं, हां है ना? हां, चालू झालं डान्स. तर आता ते करून देते त्यांना नाश्त्याला. आणि तेच म्हणत होती, हां विसरलीच मी खरं पेप्सीचं. तर खूप असे खाल्लेले आहेत. पहिले तर पन्नास पैसे, चार आणे अशी पेप्सी भेटायची, त्याच्यामुळे शाळेत पण खूप खाल्लेले आहे पेप्सी. आता बघूया ती गार झाल्यानंतर कशी लागते ते, त्यांना देईलच खायला. आणि हो, मला जायचं आहे आज साडी आणायला. सकाळची ती शॉपिंग झाली सकाळची, हां सकाळची शॉपिंग दाखवायचं राहिलं. मी का मी दोनच गोष्टी घेतल्या, तिला तिच्या फ्रेंडचं घ्यायचं होतं आणि मला आहे ना मेन म्हणजे तुम्हाला सांगितलं मी मला चप्पल घ्यायची होती, ती कोणती घेतली ती नाही दाखवली मी तुम्हाला खरं, ती दाखवते. आणि ना एक आहे ना पॅन्ट घेतली आहे मी, तर ती पण दाखवते. माझ्या लक्षातच नाही खरं सकाळी दाखवायचं. आणि आज मग आता हे म्हटले मला वेळ आहे तर आपण जाऊन या, कारण की मला आहे ना वटपौर्णिमेसाठी साडी घ्यायची आहे. तर ती साडी पण घ्यायला जाणार आहे थोड्या वेळाने, म्हणजे लगेच नाही. बेटा दरवाजाचा आवाज येतोय कडी लाव. तर असं आहे. आता पहिले सुरुवातीला काय करते, ह्या दोघांना नाश्ता देते आणि मग बोलते. तर ती काय शॉपिंग केली आहे ती दाखवते मी तुम्हाला. आणि त्या दिवशी ना मी ना एच एन एममध्ये गेली होती, तर ती पण शॉपिंग दाखवायची राहिली, कारण की मी ना मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी ब्लॉगमध्ये दाखवेल मी काय घेतलंय ते, पण मी मी परत विसरून गेली. सो तर मी आज दाखवते. आणि आता चप्पल पण मी दाखवते मी कोणती घेतली आहे ती. तर ही घेतली मी डेली यूजसाठी.
तर आणि ती मी आता घालून पण गेली होती. आणि आणि बॅग बॅग आहे ना मी ही घेतली आहे. यांचे दोघांचे पुस्तकं ते तर आहे ना ही बॅग मी ती घेतली होती. मला खरंच आहे ना खूप आवडली ती, पूर्ण व्हाईट आहे आणि ती, तर ही घेतली होती मी, छान आहे. आणि त्याचनंतर आता झुडिओमधून काय घेतलं ते दाखवते मी तुम्हाला. एकच घेतलं होतं, मला ती पॅन्ट आहे ना खरं पाहिजे होती, खूप दिवस झाले शोधत होती मी, पण यात आहे ना कलर नव्हता, एक कलर होता आणि अजून एक दुसरा एक कलर होता खरं. तर ही घेतली आहे मी. आता भरपूर ट्रेंड आहे या पॅन्टचा, तर घेतली आहे ती मी. आणि साईज आहे ना लार्ज घेतली आहे माझ्या मते, हां लार्ज घेतली आहे मी. तर ही अशी घेतली आहे, ती लवकरच मी वेअर करणार आहे. आपलं असतं ना की न नवीन कपडे घेतले की ते कधी घालायचे ते असं होतं, तर लवकरच घालेल, कारण की त्याच्यावर आहे ना अजून मी टॉप शोधला नाही आहे खरं. बघूया आता सकाळीच आणली आहे म्हटल्यानंतर अजून तर काही शोधलं वगैरे नाही आहे मी, आता आता शोधेल आणि मग घातल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करेलच मी. त्याच्यानंतर ही बॅग कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा मला. शॉपिंग पण दाखवली खरं मी तुम्हाला, आणि त्या दिवसाची म्हणजे एच एन एममधून पण मी काय घेतलं ते पण दाखवलं, विसरून जात होती सारखी सारखी. तर चला आता या मी तयार करायला ठेवलंच आहे ते दोघांचं. आणि चला आता थोड्या वेळाने मग मी साडी घ्यायला जाईलच, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर चला, तर आली आहे मी साडी घेण्यासाठी. तर आज आहे ना मी हस्तकलामधून साडी घेते आहे. तर त्या मला विचारत होत्या तुम्हाला कितीपर्यंत वगैरे घ्यायची आहे, इकडं म्हणजे ह्या रेंजची किंवा ह्या रेंजची असं ते सांगत होत्या. तर म्हटलं मग मला चांगलीच घ्यायची आहे, कारण की कसं आपण आत्ता घेतली आणि मग कधी फंक्शन वगैरे काही असलं की मग आपण ती वेअर करतोच. मग एकदम साधी घेतली की मग ते परत मग असं वाटतं की फंक्शनसाठी परत एकदा साडी घ्या. त्याच्यामुळे मग असं काही असलं ना की मग मी चांगलीच साडी घेते, म्हणजे पुढं जाऊन मग आपल्याला फंक्शनसाठी पण आहे ना आपण ती साडी वेअर करत असतो. तर आता इथे ना ह्या दाखवत होत्या मला साड्या, पण माझ्याकडे ना यातले बरेचसे असे सगळे कलर पण आहे आणि पॅटर्नमध्ये पण आहे, कारण की मी मोस्टली ना जास्त करून हस्तकलामधूनच साडी घेत असते. आणि आता ही साडी आवडली मला, पण प्राईस जरा जास्त सांगत होत्या त्या, म्हटलं मग ही नको. तर मग नंतरून आहे ना एक दोन साड्या मी ना पसंत केल्या होत्या आणि त्या आहे ना घालून पण बघितल्या आहे. तर आता यातल्या जे दोन मी वेअर करते ना, म्हणजे टाकून बघते ना, त्यातली कोणती मी साडी घेतली असेल वटपौर्णिमेसाठी ती नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर हे बघा त्या ज्या आहेत ना मावशी त्या आहे ना टाकून मला सांगत होत्या की तुम्ही दोन्ही पण आहे ना हे करून बघा आणि जी आवडेल ती घ्या. तर आता ह्या दोन्हीपैकी मी कोणती घेतली असेल ते नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला, आज मस्त माझी आहे ना साडीची शॉपिंग झालेली आहे वटपौर्णिमेची आणि तुमची पण झाली की नाही ते पण मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.